युवासेना प्रमुख शिवसेना नेते सन्मान्य आदित्यसाहेब ठाकरे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. जिंदाबाद. हम त्यानंतर शिवसेना नेते विभाग प्रमुख आमदार अनिल परब साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सन्माननीय आमदार वरुणजी सरदेसाई साहेब यांना विनंती करतो, आपण सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी उद्धव साहेबांचं स्वागत करूया. आमदार वरुणजी सरदेसाई साहेब त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. त्यानंतर शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. मी आमदार वरुणजी सरदेसाई साहेब यांना विनंती करतो, आपण आदित्य साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. शिवसेना नेते विभाग प्रमुख आमदार अनिलजी परब साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. आमदार वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या. त्यानंतर आमदार मिलिंदजी नार्वेकर शिवसेना सचिव यांच्या शुभ हस्ते वरुणजी सरदेसाई यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. धन्यवाद. त्यानंतर गौतमनगरमधील जे रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत त्यांना विनंती करतो, त्यांच्या सोसायटीच्या हस्ते या ठिकाणी सन्माननीय पक्षप्रमुख UddhavSaheb Thackeray यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सोसायटीतील पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन साहेबांचा सन्मान करायचा आहे.
साहेब, या गौतमनगर सोसायटीतील रहिवाशांना मागील एक 20 दिवसापूर्वी नोटीस आली होती की या रहिवाशांच्या राहत्या घरांचं निष्कासन करून यांना मालाड आप्पापाडा या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलं जात होतं. परंतु या सर्व रहिवाशांनी आमदार आपल्या दारी उपक्रमाच्या वेळी आमदार वरुण सरदेसाई यांची भेट घेतली व त्यांना विनंती केली की आमचं पुनर्वसन वांद्रेच्या परिसरातच झालं पाहिजे. यानंतर आमदार साहेबांनी विविध शासकीय अधिकारी व राज्य शासनाकडे पाठपुरावा करून या रहिवाशांचं पुनर्वसन वांद्रे या परिसरातच करून या सर्व रहिवाशांना वांद्रे परिसर
रहिवाशांना या ठिकाणी हक्काची घरं मिळवून दिल्याबद्दल आमदार वरुणजी सरदेसाई साहेब यांचा या ठिकाणी रहिवाशांच्या वतीने आभार मानण्यात येत आहेत.
आजच्या या शुभमुहूर्तावर, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमदार वरुण सरदेसाई साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि आजपासून हे कार्यालय खाली उतरा सगळ्यांनी. या खाली.
मी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, त्याचसोबत आदित्य ठाकरे साहेब, अनिल परब साहेब, मिलिंदजी नार्वेकर साहेब आणि सगळे शिवसैनिक इथे एवढ्या मोठ्या संख्येने आले, यांचे मनापासून मी आभार मानू इच्छितो. साहेब, गेल्या 100 दिवसांमध्ये आमदार आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही जी संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा देखील एक पूर्ण प्रामाणिक प्रयत्न हा माझ्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळे परब साहेब असतील, मी असेन, आपल्या या वांद्रे विभागाला 4-4 शिवसेनेचे हक्काचे आमदार आहेत, त्यामुळे भरपूर फंडसुद्धा आम्हाला इकडे मिळतो. मिलिंदजींनी सुद्धा आम्हाला इकडे फंड दिलेला आहे आणि त्यामुळे अतिशय चांगलं काम, त्यामुळे आम्ही सगळे शिवसेना, आज काँग्रेसचे सुद्धा काही पदाधिकारी महाविकास आघाडी म्हणून इकडे आलेले आहेत. मी सगळ्यांचंच स्वागत करतो. तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून इकडे आलात म्हणून तुमचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आहे. नवीन वर्षाची सुरुवात चांगली दणक्यात झाले आणि वरुण तू उल्लेख करेपर्यंत मला लक्षातच नव्हतं मी पण आमदार आहे. आणि हक्काने मी सांगेन किंवा अभिमानाने सांगेन की आपल्याला आपला हक्काचा एक काम करणारा तुम्ही निवडून दिलेला आमदार मिळाला याचा आपल्याला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. तसं वांद्रे पूर्व म्हटल्यानंतर आपलाच इलाका आहे आणि इलाका आपला म्हटल्यानंतर काम सुद्धा तसं दणक्यात पाहिजे. मला मनापासून समाधान वाटलं. आता सुद्धा कुठलं गौतम नगर म्हणजे पहिल्या ऑफिसच्या कार्यालयाच्या सुरुवातीलाच लोक येऊन आशीर्वाद देत आहेत, असं चित्र फार दुर्मिळ दिसतं. आणि वरुण, ही सगळी लोकं आहेत ती आपली आहेत, फार पूर्वीपासून आपण म्हणजे मी लहानपणापासून यांना बघतोय, अनिल पण इकडेच लहानाचा मोठा झालेला आहे. ही सगळी आपली हक्काची लोकं आहेत, यांचे आशीर्वाद हे आपलं बळ आहे. त्यांच्या विश्वासानं कुठे तडा तू जाऊ देणार नाही ही खात्री आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, गुढी कुठे उभारायची तुम्हाला कल्पना आहे, त्या कामाला आपण सुरुवात करूया. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सर्वांना.